शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे दिवस 7, डे 7मध्ये. तर झालेले सकाळ आणि सकाळ सकाळ मी आंघोळ करून काय ट्राय करत होतो, तिकीट, गणपतीला गावी जायची तिकीट. जी पप्पा जाणार पुढे, त्यामुळे पप्पांची तिकीट काढत होतो. पुढल्या ट्रेनची KONKAN KANYA AC. एवढ्या टायमावर बसून पण 2 महिने अगोदर वेटिंग लिस्ट मला किती भेटलं, 350. 350 वेटिंग. पेमेंट झाल्यानंतर एवढा लोड घेतला की तिकीट आली ती डायरेक्ट 350 वेटिंग. एवढ्या तिकीट जातात कुठे? दरवर्षीचाच प्रश्न आहे. आणि KONKAN KANYA ट्रेनला तर कधीच तिकीट भेटत नाही, प्रत्येक वर्षी प्रश्न आहे. सकाळ सकाळ 2-2 महिने काढून पण जातात नाही, मग जातात कुठे तिकीट? दरवर्षी तिकीटचाच प्रॉब्लेम असतो. 2 महिने आधी काढा, आधी काढा, आधी काढा, तरी पण भेटत नसते. आणि रस्त्याला ट्रॅफिक, रोड अजून बनले नाहीत, बनतात दरवर्षी जूनच्या आधी बनत, जूनच्या आधी बनत तर काय नाही. तसंच 15-15, 17-17 तास 4 तासाच्या रनिंगला जात आहे. असं तर तिकीट काय भेटली नाही, तर कोकण बघू उद्या ट्राय करू. अजून काय ऑप्शन तर नाही आपल्याकडे, नाहीतर मग बस, पण ते बसने ट्रॅफिकमुळे खूप वेळ लागतो. कोकण कन्याची तिकीट मला आत्तापर्यंत भेटलेली नाही कधीच. बघूया उद्या. तर झाली मॉर्निंग, तर तिकीटचा पण ट्राय झालेला आहे. तर आता चला थोडं बघू काहीतरी नाश्ता विष्टा बनवायचं दाखवतो मी थोडंसं. आता लवकर उठलोच आहे तर एडिटिंग करतो थोडी आणि नंतर भेटतो. तर आता बनवूया आपण नाश्ता. साईडला टी आणि ब्रेड बटर गरम करूया मस्त. चलो, तर इकडे बनते आपली चाय आणि इकडे आता आपण बनवूया ब्रेड बटर. ब्रेड बटर बनवूया. कॅमेरा लावल्या बायको जोरा जोरात भांडी घासायला लागले मित्रांनो. जोरात जोरात.
हे बघा, मस्त मस्त टेकलेले आहेत, गरम गरम. जॉबवरनं आलोय घरी आणि मामीने काही कॅडबरी आणले, त्याच्यावरनं दोघांची बघायला चालू आहे.
अरे वा.
हे बघा,
ही देते अजून इथं पकड.
हे बघा, कॅडबरीवरून बघायला चालले दोघं पण हावरे, दोघं पण त्या कॅडबरीला हावरे.
हावरा. पाहिजे पाहिजे. मस्त आहे ना? मी खाऊ, मी खाऊ तो पाहिजे, मी खाते ना.
कॅडबरी चाललंय.
खाऊ
हा बघा, हा बघा काय चाललंय, हे बघा.
तुला पाहिजे? मी खाऊ नको ना?
बघितलं?
मी मी
आणि मला तर काय विचारतच नाही,
नको मामाला.
मला कोणच येत नाही यार.
आपणच खाऊ, आपणच खाऊ.
बघा, मला जरा पण दिली नाही, जरा पण, जरा पण दिली नाही मला.
तीच दे, तीच दे, तीच दे, ही दे, ही खा.
आणि मग पिल्लू मला भरवता बघा तुला.
खा, मी खाल्लेली का?
चालेल. लव यू बोलो, लव यू बोल ना यार. हा हा, बस, अजून काय पाहिजे? तर मम्मी जरा खाली गेली मठात, ते आल्यानंतर आपण खाऊया. खाऊ.
खाऊ.
ओके. काय शोधतो रे? अजून आहे? आहे अजून?
सांडू नको, तिकडे काढून देते मी, ते काढून देते.
का का तर मित्रांनो, संपलेला आपला दिवस सातवा. तर जास्त काही ॲक्टिव्हिटी झाली नाही, त्यामुळे तुम्हाला काय दाखवणार, एडिटिंगवरच चालू होतं सर्व. तो शॉर्ट्स कंटेंट जो शूट केला तो पण टाकायचा चालू होता मला. तर आणि तिकीटच्या मागे वगैरे बघितलं, उद्या परत ट्राय करायचे, तर बघूया भेटते का आपल्याला पप्पाच्या घर, पप्पासाठी गावी जायला जायचं तर आहे, कसं पण करून जाणार तर फिक्स. तर दिवस सातवा संपलाय. कसा वाटला हा डेली ब्लॉगचा दिवस सातवा ते कमेंटमध्ये सांगा, आणि लाईक शेअर, म्हणजे नवीन आहेत आणि सबस्क्राईब करा, पटापट सबस्क्राईब करा. तर भेटू उद्या दिवस 8मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. शुभरात्री.